गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही तिघजण उठलोय. फायनली आम्ही रेडी झालोय. जॅकेट तेच आहे, आतमध्ये कपडे वेगळे आहेत. आंघोळ नाही केली,
अंकल दुपारी
आंघोळ दुपारून,
आता जाम थंडी लागते.
का की एवढा बर्फाचा पाणी आतमध्ये तर आंघोळ करायची हिंमत नाही होत. चला चहा प्यायला जातो. बॅग नंतर टाकू लास्टला. बॅग आम्ही लास्टला टाकतो आता, का की इकडे बॅग काढून आम्हाला कपडे धुवायचे आहेत वावीला. आज दुपारची वस्ती वावीला आहे.
घरी पाणी नाही ना धुवायला.
चला, हां घरी पाणी नाही आमच्याकडे धुवायला. चल चहा पिऊन येऊ.
हो ना, चल ना.
चला चहा प्यायला. आम्ही आता चहा पितो आणि आमची पालखी निघाली.
तुंब आमचा मान दे त्यानं बाबा.
जय साई. आज आमची दुपारची वस्ती वावीला आहे. हे बघा धूप, सकाळ सकाळी व्ह्यू बघा.
असं आहे ना मला.
गाडी लाव, गाडी लाव ना, गाडी लाव. आता आम्ही चहा पितो. पिला चहा पिला तू? चहा पिला का? चहा चहा पिला? होय. फायनली आमचा नाश्ता आलेला आहे. लापशी लापशी. माऊली सगळे थांबले तिथे ऊसाचा रस प्यायला. पिला कर तुम्ही ऊसाचा रस?
संपला. आम्ही आता फक्त आणि फक्त एक किलोमीटर आलाय आमचा वावीला पोचायला. आणि हा आपला ब्लॉग बघतोय. बघू कोणता ब्लॉग बघतो. तिसरा दिवस का चौथा? चौथा दिवसाचा ब्लॉग बघितला का तू? कसा आहे?
मस्त,
मस्त म्हणजे
जाम भारी.
एकदम भारी. बघा जाऊन, भारी आहे सगळं. बघ बघा आपलं सगळा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. मन करत असेल तर बरं होईल.
कमेंट करायला विसरू नका.
हां, आता पोचतो आपण. एक किलोमीटर आलाय फक्त आपला. एक किलोमीटर लगेच वावीला जाऊन कपडे धुवायचे, आंघोळ करायचे. आ- या या आवाज बसला, आवाज बसला.
माझे पण कपडे धुवा.
कसं वाटतं तुला? पोचलो का आपण? किती छान, खूप छान का? आम्हाला खूप छान वाटतं आता आम्ही वस्तीवर पोचतोय तर. या भेटूया वस्तीवर पोचल्यावर भेटूया आता. लागल्या
कडक
काय लागल्या? फोन आला भाऊला.
ट्रॅक लागले रे.
ट्रक लागल्यात का?
वेड्या किती काय बोलतो.
काका बसलेत आपण.
पहिला जाऊन आंघोळ करू.
बॅग घ्यायला लागेल दादा.
बॅग हा आताच घेऊन जाऊ चल.
थांब, बॅग घेऊन जाऊ आपण आपली.
वसंत नाना रे.
नक्की बॅग घेऊ. काय गेलो आपण? ए, कपडे घेऊन जाऊया आपण. काय म्हणता तुम्ही?
हाय शाबास.
काय आता दाखव.
आम्हाला लागते त्या खाता आम्ही.
काय त्या?
तंबाखू.
मावा मावा.
हा मावा का?
माझीला काय टाकले तर
देखो असा काम. तर आम्ही आता इथे आंघोळ वगैरे करून आलोय. मस्त ब झोपलोय. हा झोपलाय, आम्ही बसलोय.
वावीला नाही, पप्पा तिकडे आणून वावीला.
आता आम्ही पावली टिकली करतो आणि निघतो. तो हम हो गए रेडी. आप रेडी हो गए? चलो निकलते हैं ससुराल.
बाबा ते चार्जर नको घेऊ.
आता निघालोय आम्ही दुपारच्या वस्तीवरून. दर्दे फाट्यावर आपली वस्ती आहे संध्याकाळची. आणि आपली आरती वगैरे आज ते जमलंच नाही कॅप्चर करायला कॅप्चर करायला का की झोप एवढी लागलेली, दमलेलो होतं, पूर्ण झोपून गेलेलो आम्ही. डायरेक्ट जेवायला उठलो आणि मोबाईल पण स्विच ऑफ होता, चार्जिंगला लावलेला, त्यामुळे ते पण जेवताना पण काही दाखवता आलं नाही तुम्हाला. तर आता craz करतो ते बघा.
प्रवास
आता
जाम लांब आहे.
आवाज थोडा बसलाय, समजून घ्या. आ. नाश्ता आलेला आम्हाला चहा आणि काय बोलणार याला,
चटपटी.
चना चटपटी. कशी आहे रे? भारी. हा,
चना चना.
आता आम्ही उसाचा रस प्यायला थांबलोय. आम्ही आता पोचलोय आमच्या टेम्पो जवळ. तिथे आपली पालखी पण थांबलेली आहे. इकडनं आता दोन किलोमीटर बाकी आहे. तर आता आम्ही सगळी नाचत जाणार आहोत.
साई बाबा मी दिन रात, मी जिथं तिथं जात तवा साई असते तुझी ओ साथ, मी जिथं तिथं जात.
नाचून झालाय आमचा. आता जातो जरा फ्रेश वगैरे होऊन येतो. आपली जागा आहे, जातो फ्रेश व्हायला आता. चला हलतो. आम्ही आता फ्रेश होऊन आलोय. बघ इकडे बघ, तोंड दाखव, तोंड दाखव.
मी
काय आरतीची वेळ झाली. पूर्वी प्रेम कृपा जायाची
सर्वांगी सुंदर.
आम्ही आता जेवायला आलोय. तर बाय गाईज, आता आम्ही झोपतो, भेटूया उद्या.